नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक बारा डिसेंबर दोन हजार चोवीस पुणे गुलटेकडी कृषी उत्पन्न बाजार समिती कांदा व बटाटा बाजारभाव याची स्थिती पाहूया व आवकेची माहिती पाहूया. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते आज आवक आलेली आहे तेरा हजार अडुसष्ट क्विंटल, तर बाजारभाव भेटलेला आहे जुन्या कांद्याला कमीत कमी वीस रुपये ते जास्तीत जास्त पंच्याहत्तर रुपये इतका व नवीन कांद्याला बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी वीस रुपये ते जास्तीत जास्त पंचेचाळीस रुपये इतका. बटाटा सात हजार आठ सहाशे सत्याऐंशी क्विंटल बटाटा आलेला आहे, तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी दहा रुपये ते जास्तीत जास्त छत्तीस रुपये इतका. शेतकरी मित्रांनो, लसूण चारशे वीस क्विंटल लसूण आलेला आहे, तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी दोनशे रुपये ते जास्तीत जास्त तीनशे रुपये इतका. आले चारशे सव्वीस क्विंटल आले आलेले आहे, तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी सत्तर रुपये ते जास्तीत जास्त तीनशे रुपये इतका. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.